तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत
जाए, बेमिसाल तो कहलाए तू
तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. निघाल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावानी घाव बी खाई, घाव बी खाई.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बी खाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला र गड्या भीती कशाची, पर्वा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला र गड्या भीती कशाची, पर्वा बी कुणाची.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान, पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, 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 आमचा हिंदुस्थान, आमचा हिंदू, आमचा हिंदुस्थान, हिंदू हिंदुस्थान. अरे भगवे आमचे रक्त.
मी माझे सर्व माझ्या चाहत्यांना मी खरं तर सर्वांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी माझा वाढदिवस एवढा चांगल्या प्रकारे साजरा केला. आज माझा वाढदिवस नाही तर मला असं वाटतंय की 2-3 दिवस कुठला सणच चालू आहे. पण खरंच खूप भरून येते की आज सगळे तळागाळातले सगळे आपले झोपडपट्टीचे सगळे माझे माणसं, सगळे माझे माता भगिनी सगळे आज माझ्यासाठी वेळ काढतायत व मला शुभेच्छा देत आहेत. सगळे लहान मुलं असतील, पूर्ण आमचा दिघा परिसर असेल, चिंचपाडा परिसर असेल, सर्वांनी एकंदरीत मला खांद्यावरतीच बसून घेतलेलं आहे असं पूर्ण दिसत येते. आणि खरंच एकदा सर्वांना मी खरंच एकदा परत एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो सर्वांचे की त्यांनी मला इथे शुभेच्छा दिल्या त्याबद्दल. आज जे कार्यक्रम होत आहेत ते पालिकेचे इलेक्शन येत आहेत किंवा विधानसभा येत आहेत ते बघून नाही होत आहेत. हे माझं 4-5 वर्षापासून मी सतत करत असतो. मी जसं बाळासाहेबांचा शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही 100% समाजकारण करण्याचा प्रयत्न करतो. राजकारण काय डोक्यात घेऊन आम्ही चालत नाही आहे. बाकी पुढची जी साहेबांची दिशा असेल ती साहेब जे बोलतील ती पूर्व दिशा. आज मला आपले युवासेना प्रमुख, आपले युवासेनाचे कार्याध्यक्ष माननीय पूर्वेशजी सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मला आज कॉलेज कक्ष युवासेना ही कोर कमिटीमधलं मला हे सदस्यपद भेटलेलं आहे. तर प्रथम तर मी त्यांच्या मानाला मान राखून तसं त्यांनी मला सांगितले की आपली शिवसेना ही आपली युवासेनाची टीम आपण जेवढी नवी मुंबई असेल, ठाणा जिल्हा असेल, जेवढी आपण वाढवू शकतो तेवढी आपण वाढवायचा प्रयत्न करतो. आणि नक्कीच येणाऱ्या काळात पूर्ण नवी मुंबईचे कॉलेज हे आपले युवासेनाचे सगळीकडे पोस्टर आणि बॅनर झलकतील आणि तुम्हाला युवासेनेची ताकदसुद्धा कळेल. तयारी खरं बोललो तर कुठली तयारी नाही आहे. हे आज पहिल्यांदा होत नाही. मी जर तुम्हाला सांगितलं की हे दरवर्षीप्रमाणे सर्वांचं जे प्रेम आहे, चौगुले साहेबांच्यावर जो प्रेम आहे ते माझ्यावरती वर्षावते. आज मी काही कामं करायला सुरुवात केली आहे, पण ते आज साहेबांच्या कामापुढे आज 1% सुद्धा नाही आहे. मला अजून खूप खूप टाईम आहे आणि अजून खूप पुढे कामं करायचे आहेत आणि ते कामं केल्यानंतर ती जनता ठरवेल की काय करायचं आणि काय नाही. युवकांना मी एवढंच सांगू इच्छितो की जसं आपल्या बाळासाहेबांची शिकवण आहे की समाजकारण 80% समाजकारण, 20% राजकारण करा, तर त्यांनी राजकारण आज काय झालं, आज सगळे युवक राजकारणात जास्ती 80% राजकारण करतात आणि 20% समाजकारण करतात. आज पाच पाच पाकेट शिधाचे वाटप करतात ते लोक आणि न्यूज हेडलाईन बनवून टाकतात की 100 शिधा वाटप केले, असे फलाना ढिमकाना गोष्टी करतात. पण खरं तर ते सगळं त्याच्या व्यतिरिक्त जाऊन आपण हे सोशल मीडियावरती न दाखवता आपण खरंच मनाने आपण सगळ्यांनी गरीब लोकं असतील, आपले गोरगरीब मुलं असतील, जे आजूबाजूला आपले राहणारे सगळे लोकं असतील, त्यांना आपण मदत करावी, हीच सर्वांना मी विनंती करतो.